सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झालेली असून आज काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कापूस या पिकाला तब्बल 7,500 रुपयापर्यंत भाव मिळालेला आहे. तर कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजार भाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वडवणी. आवक 318 क्विंटलची. कमीत कमी दर 6,700 रुपये, जास्तीत जास्त दर 7,125 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,980 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 12,000 क्विंटलची. कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 7,325 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,600 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक 7,000 क्विंटलची. कमीत कमी दर 5,800 रुपये, जास्तीत जास्त दर 7,271 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,050 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 2,950 क्विंटलची. कमीत कमी दर 6,700 रुपये, जास्तीत जास्त दर 7,300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,050 रुपये. आता वेळ आहे सर्वात जास्त भाव भेटलेला बाजार समितीची. तर बाजार समितीचे नाव आहे देऊळगाव राजा. आवक 2,800 क्विंटलची. कमीत कमी दर 6,600 रुपये, जास्तीत जास्त दर 7,500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7,200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, देऊळगाव राजा या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला तब्बल 7,500 रुपये सर्वात जास्त भाव भेटलेला आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव पाहण्यासाठी याच व्हिडिओखाली आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.